रामकृष्ण हरी. जसं की आपण मागल्या व्हिडिओमध्ये मला वाटते राग आपण मागला अभंग टाकून जवळजवळ 15 स्वर आहे आणि त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला दोन अभंग टाकले होते असे म्हणलेले विद्यार्थ्यांनी आणि एक जण नवीन मृदंग वाजवला लाईव्ह. तर या व्हिडिओमध्ये आता आपण राग सरस्वती पाहणार आहोत. तर राग सरस्वतीच्या आधी स्वर माहीत करून घेऊन, तर आपण गेल्या व्हिडिओमध्ये राग किरवाणी पाहिला होता. तर या व्हिडिओमध्ये राग आपण सरस्वती पाहणार आहोत. तर राग सरस्वतीमध्ये म स्वर हा तीव्र आहे, नि कोमल आहे, ग आणि ध वर्ज्य आहे. कसं? सा रे म प नि सा, सा नि प म रे, नि सा किंवा रे सा. पकड झालं. सा रे नि सा प म रे म प म प नि प म रे सा किंवा नि सा. अभंग काय? देवा माझे मन लागो तुझे चरणी. देवा माझे सारे निसा, देवा माझेला देवा माझे निखालच आहे, खाली निकोमल आहे. देवा माझे मन रे म म रे म म मन लागो तुझे म म पनी लागो तुझे चरणी प प प. पुन्हा म रे सा या आकार घ्यायचा मध्ये. देवा माझे मन लागो तुझे चरणी. मग पुढं पुढलं करू काय? संसार व्यसनी पडून येते. संसार व्यसनी रे म पनी नी नी प पडो पडोला पडो रे परे नि सा पनी रे सा पडोला पडो ने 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 दी म प. संसार व्यसनी पडो ने दी किंवा नि प प म बनते, म प किंवा नि प प म बनते. संसार व्यसनी पडो नेदी वापस घ्या. पुन्हा नामस्मरण घडो, नामस्मरण सारे निसा नामस्मरण, नामस्मरण घडो रे मम संत मम संत समा समागम समापनी संत समा ग म प प ब्रह्मरेसा आहे. त्याच्या पुढला उत्तरार्ध वाऊगाची ब्रह्म नको देवा, वाऊगाची ब्रह्म रे म पनी नी नी नको पनी रे सा नकोला पको दे दे हा नि प म प प देवा इथं वाऊगाची ब्रह्म रे म पनी नी नी पनी रे सा नि प म प प वाऊगाची ब्रह्म नको देवा. पुन्हा मग मरे सा घ्यायचं, पुन्हा ध्रुपद म्हणायचं. मग तिसरं कडवं काय तर पायी तीर्थयात्रा मुखी हरिनाम, म्हणजे मुखी रामनाम. पायी पायी तीर्थ रे पम रे पायी तीर्थ यात्रा सासा मुखी निसा मुखी राम राम रे म मुखी राम नाम नाम पप. त्याच्या पुढं काय हे हाची माझा नेम सिद्धिनी, हाची माझा रेम पनी नेम निनी सीधी पनी रे सा नेई नि प म प प. ओके, पुन्हा म रे सा घ्यायचं, पुन्हा ध्रुपद म्हणायचं. मग नामस्मरण घडो संत समागम, पुन्हा त्याचा उत्तरार्ध म्हणून पुन्हा ध्रुपद म्हणायचं. पुन्हा पुन्हा मग शेवट ती आहे संत समागम मम प नि प म प मम प नि प म प. अशा प्रकारे पेटीची माहिती अशी आहे पेटीवरची. आता यानंतर टाळ पाहू आपण. तर आपण आता पेटीवरची माहिती घेतली, तर आता आपण टाळाची माहिती घेऊ. तर आपल्याला तुम्हाला माहित आहे की अभंग प्रत्येक अभंग म्हणताना आपण टाळ हा एक मात्रा म्हणजे सम होऊन सुरू करतो सम. हा, तर हे कसं आहे, देवा माझे मन लागो तुझे चरणी, चरणीला लागो तुझे चरणी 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 चेवर टाळायचा 1 2 3 4 5 पर्यंत. चरणी देवा माझे 6 7 8 देवा माझे मन मन 1 ते 5 लागो तुझे, लागो तुझे 6 7 8 लागो तुझे चरणी चरणी 5 पुन्हा चरणी संसार वे, संसार वे सनी मतलब वे 6 7 8 संसार वे सनी सनी 1 ते 5 पडो पडो 6 7 8 पडो नेदी नेदी 1 ते 5. पुन्हा ध्रुपद नामस्मरण 6 7, नामस्मरण घडो घडो 1 ते 5. संत समागम, संत समा घ्यायचं 6 7. संत समागम गम 1 ते 5. हा, त्याचा पुन्हा उत्तरार्ध वाऊगाची 6 7. ब्रह्म ब्रह्म 1 ते 5. नको नको 6 7. नको देवा 1 ते 5. पुन्हा मग रे म म रे सा घेऊन पुन्हा द्रुपद नामस्मरण घडो संत समागम. मग पुन्हा पायी तीर्थ, पायी तीर्थ यात्रा मधलं पायी तीर्थ 6 7. पायी तीर्थ यात्रा 1 ते 5. यात्रा मुखी 6 7. मुखी राम राम 8. मुखी राम नाम नाम 1 ते 5. हाची माझा 6 7. नेम 1 ते 5. सिद्धी सिद्धी 6 7. सिद्धी नेही 1 ते 5. पुन्हा रे म रे सा घेऊन पुन्हा द्रुपद म्हणायचं. नामस्मरण घडो संत समागम. मग ह्याचा उत्तरार्ध म्हणून पुन्हा ध्रुपद म्हणून ते घ्यायचे. मग संत समागम संत समागम म्हणजे 6 7 8. संत समागम 1 ते 5 दोनदा घ्यायचं. संत समागम तर.
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडून संसार व्यसनी पडून नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम, वाऊगाची भ्रम नको देवा, वाऊगाची भ्रम नको देवा, नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम. पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम. हाची माझा नेम हेची नेई, हाची माझा नेम हेची नेई. नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम. हा उगाची भ्रम नको देवा, उगाची भ्रम नको देवा. नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम, संत समागम, संत समागम.
अशा प्रकारे हा अभंग आमचा आम्ही थोडा विलंब झाला अभंग टाकायला, कारण मध्येच वारी होती, आषाढी वारी, पुन्हा कार्यक्रम पण होते. थोडं अप्रिय घटना पण आमच्या डॉक्टर साहेबांच्या शेजारी अप्रिय घटना घडली, त्यांचा जवळचा माणूस थोडा एक्सपायर झाल्यामुळं थोडा आमच्याकडून विलंब झाला. तरी आता येणाऱ्या आणि गेलेल्या गेलेल्या आषाढी वारीच्या आणि येणाऱ्या गुरुपौर्णिमेच्या सर्व आमच्या फॉलोअर्सला हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्या सद्गुरूविषयी आपली भावना, आपला भाव, प्रेम हे असंच भरभरून राहो. कारण गुरुविना अनुभव कोण सांगे असं म्हटलेलं आहे, किंवा गुरु परमात्मा परेशु म्हटलंय. देवापेक्षाही गुरुचं महत्व मोठं आहे. त्याच्यामुळं देवाला वाटलं तर तुम्ही बाजूला सरा, पण आधी गुरुला बसा. कारण शास्त्रामध्ये पण असं सांगितले, कारण देवाच्या आधी गुरु आहेत, कारण गुरुमुळेच देव दिसते आपल्याला. तर अशा प्रकारे सर्व आमच्या फॉलोअर्सला येणाऱ्या गुरुपौर्णिमेच्या म्हणजेच गोपाळकाल्याच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ आपला कसा वाटला आम्हाला कमेंट करून कळवा आणि आमच्या व्हिडिओला असंच उत्तरोत्तर आणि शेअर, लाईक, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.